आज आपण वाळवणीची उपवासाची साबुदाणा बटाट्याच्या चकलीची रेसिपी बघतो आहे. तर ह्या अशा मस्त दुप्पट तिप्पट फुलणाऱ्या अगदी मस्त खुसखुशीत चकल्या कशा बनवायच्या ते आज आपण बघूया. साबुदाणा आणि बटाट्याच्या चकल्या करताना बऱ्याचदा काय होतं, चकल्यांचे वाळल्यानंतर तुकडे पडतात किंवा मग त्या तळल्यानंतर पूर्ण व्यवस्थित तळल्या जात नाही, आतमध्ये थोड्याशा कडक राहतात आणि त्यातील साबुदाणा चकली खाताना दाताखाली येतो. तर असं होऊ नये म्हणून काही खास टिप्स दिलेल्या आहेत. त्याचबरोबर साबुदाणा आणि बटाट्याचं अचूक प्रमाण दिलेलं आहे. तुम्हीसुद्धा जर या पद्धतीने साबुदाणा आणि बटाट्याच्या चकल्या बनवून बघितल्या तर तुमच्या चकल्या कधीच फसणार नाही, अगदी मस्त खुसखुशीत होतील. तुम्ही बघू शकतात चकली किती छान खुसखुशीत झालेली आहे आणि लगेच बारीक होत आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर चकल्या बनवण्यासाठी इथे मी 250 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि यामध्ये साबुदाणा बुडेल एवढं पाणी घालून आपल्याला तो रात्रभर भिजत ठेवायचा आहे. तर मी रात्रभर इथे साबुदाणा भिजवून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता साबुदाणा किती मस्त फुललेला आहे. एकदा साबुदाणा आपल्याला पूर्ण अशा प्रकारे चमच्याने काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात साबुदाणा किती मस्त भिजलेला आहे, अगदी पटकन बारीक होतोय. तर एक पाव साबुदाण्यासाठी इथे मी 1 किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाटे स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला ते कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. तर बटाटे शिजवताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, बटाटे आपल्याला मस्त मऊ शिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी एक जाडबुडाची कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर बटाटेसुद्धा आता छान शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकतात किती छान शिजलेले आहेत बटाटे. अशा प्रकारे बटाट्याची साल निघायला हवी, या प्रकारे बटाटे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण बटाट्याची साल काढून घेऊया. बटाटे व्यवस्थित शिजलेले असतील तर त्याची सालसुद्धा अगदी पटकन निघते आणि ते आतमध्ये कच्चे राहत नाही. बटाटे जर आतमध्ये कच्चे असतील तर ते व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे चकलीच्या साच्यामध्ये ते अडकतात आणि चकल्या व्यवस्थित होत नाही, त्या मधून तुटतात. त्यासाठी आपल्याला बटाटेसुद्धा अगदी मस्त मऊसूत शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक किसणी घेतलेली आहे आणि त्यावर आपल्याला बटाटे अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे आहेत किंवा मॅशरने सुद्धा तुम्ही बटाटे बारीक करून घेऊ शकतात. किसणीवर बटाटे किसत असताना बटाटा छान मऊ शिजलेला असल्यामुळे त्याचे तुकडे पडतात आणि हे साच्यामध्ये अडकले तर चकली व्यवस्थित गोल होत नाही, ती मधूनच तुटते. त्यामुळे बटाटा आपल्याला अगदी व्यवस्थित बारीक करून घ्यायचा आहे.
तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बटाटे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर पाण्यालासुद्धा उकळी आलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. 250 ग्रॅम साबुदाण्यासाठी आपल्याला इथे साधारण 2 ग्लास पाणी लागणार आहे. त्यानंतर यामध्ये तिखट घालून घेऊया. तर मी इथे पिवळ्या रंगाचं तिखट घेतलेलं आहे, यामुळे चकलीला छान पिवळा रंग येतो. तुम्ही या ठिकाणी हिरव्या मिरचीची पेस्ट किंवा लाल तिखटसुद्धा वापरू शकतात. त्यानंतर 1.5 चमचा जिरं घालून घेऊया. तुम्ही जर उपवासाला जिरं खात नसाल तर नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर भिजवून घेतलेला साबुदाणा एकदा चमच्याने मोकळा करून घेऊया आणि तो या पाण्यामध्ये आपण घालून घेऊया. गॅस इथे मंद आचेवर ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे त्याला पाण्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचं अचूक प्रमाण जर तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही अगदी थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये साबुदाणा घालून घ्यावा आणि साबुदाण्याच्या वरती अशा प्रकारे अगदी थोडंसं पाणी यायला हवं, एवढं पाणी तुम्हाला यामध्ये घालायचं आहे. जर तुम्हाला ते पाणी कमी वाटलं तर तुम्ही थोडंसं त्यामध्ये ॲड करू शकतात. अगदी खूप जास्तसुद्धा नको किंवा खूप कमीसुद्धा नको. अशा प्रकारे चमच्यावर घेतल्यानंतर साबुदाणा खाली पडला पाहिजे एवढं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर गॅस मंद आचेवर ठेवून आपल्याला साबुदाणा हलवत राहायचा आहे, जेणेकरून तो खाली तळाला लागून येणार नाही. आणि हे बघा, पाणी आता बऱ्यापैकी आटलेलं आहे, परंतु साबुदाणा अजून पूर्ण शिजलेला नाही आहे, तर आपण अजून त्याला थोड्या वेळासाठी परतवून घेऊया. आणि आता इथे पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि साबुदाणासुद्धा बऱ्यापैकी ट्रान्सपरंट झालेला आहे. तर सर्व साबुदाणा परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे आणि बारीक केलेला बटाटा यामध्ये आपल्याला आता घालून घ्यायचा आहे. आता साबुदाणा आणि बटाटा व्यवस्थित मिक्स होईपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. बटाटा घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला हलवायला थोडं कठीण जाणार आहे, परंतु आपल्याला हे हळूहळू करून हलवून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. एका हाताने कढई पकडून आपल्याला अशा प्रकारे मिश्रण अगदी हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता इथे सर्व साबुदाणा आणि बटाटा मिक्स झालेला आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटासाठी हे गॅस बंद करून असंच ठेवायचं आहे. चकली बनवायच्या अशा प्रकारच्या 2 प्लेट्स असतात, तर आपल्याला यामधील मोठी प्लेट घ्यायची आहे. छोटी घेतली तर त्यातून साबुदाणा व्यवस्थित निघत नाही आणि चकलीमध्येच तुटते, त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे मोठी प्लेट घ्यायची आहे. त्यानंतर साच्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यातून आपल्याला मस्त चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता चकल्या अगदी मस्त पडतायत आणि अजिबात तुटतसुद्धा नाही आहे.
चकल्या बनवताना जर साबुदाणा शिजवलेला नसेल तर तो तळल्यानंतर कडक राहतो, तो व्यवस्थित तळला जात नाही आणि तो दाताखालीसुद्धा येतो. त्यामुळे साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. शिजवलेला साबुदाणा असेल तर चकल्या बनवतानासुद्धा तुटत नाही, त्याचबरोबर त्या तळल्यानंतर अगदी मस्त खुसखुशीत होतात. तर इथे मी सर्व चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. चकल्या 2 दिवस आपल्याला कडकडीत उन्हात वाळवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपण त्याला वर्षभर स्टोअर करू शकू. तुम्ही बघू शकतात चकल्या मस्त वाळलेल्या आहेत आणि वाळल्यानंतरसुद्धा त्या किती छान दिसत आहे. अजिबात तुटलेली नाही आहे, एकही चकली तुटली नाही आहे किंवा तुकडा पडलेला नाही आहे. अगदी मस्त चकल्या तयार होतात. तुम्ही बघू शकतात किती छान झालेल्या आहेत आणि अजिबात तुटलेल्यासुद्धा नाही आहेत. तर मी तुम्हाला आता चकली तळून दाखवणार आहे. चकली तळण्यासाठी आपल्याला तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतरच त्यामध्ये चकली सोडून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकतात चकली मस्त दुप्पट तिप्पट फुललेली आहे. पूर्ण साबुदाणासुद्धा व्यवस्थित तळला गेलेला आहे आणि चकली मस्त खुसखुशीत झालेली आहे, पूर्ण फुललेलीसुद्धा आहे. तुम्हीसुद्धा जर अशा प्रकारे साबुदाणा आणि बटाट्याच्या उपवासाच्या चकल्या व्हिडिओत सांगितलेल्या टिप्सप्रमाणे जर तुम्ही बनवल्या तर तुमच्या चकल्यासुद्धा कधीच फसणार नाही, त्याचे तुकडे पडणार नाही किंवा त्या कडकसुद्धा होणार नाहीत. तर या उन्हाळ्याच्या रेसिपींमध्ये तुम्ही ह्या चकल्या नक्की बनवून बघा आणि कशा झाल्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. याआधीसुद्धा वाळवणीच्या बऱ्याच पदार्थांच्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही जर अजून बघितल्या नसतील तर नक्की बघून घ्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.